आणि आता बातमी आहे पावसासंदर्भात. यवतमाळमध्ये मुसळधार पाऊस बरसलेला आहे. बेंबळा धरणाचे दहा दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. यवतमाळ जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून सर्वत्र जोरदार पाऊस कोसळत असल्याने बहुतांश धरणांमधील पाणी पातळीत वाढ झालेली आहे. यवतमाळसह अनेक जिल्ह्यात पावसाचा जोर कायम आहे. बाभुळगाव तालुक्यातील बेंबळा प्रकल्पात पाणी पातळीत वाढ झाल्याने या प्रकल्पाचे दहा दरवाजे उघडण्यात आले. जिल्ह्यात शनिवार सायंकाळपासून पावसाने सर्वत्र हजेरी लावली. अनेक भागात मुसळधार पाऊस झालाय. बाभुळगाव पर्या तालुक्यातील खडक सांगली सावंगी जवळील बेंबळा धरणाच्या मागील बाजूस दमदार पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे आता धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. यवतमाळमध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. बेंबळा धरणाचे दहा दरवाजे उघडण्यात आले. तर यवतमाळ जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून सर्वत्र जोरदार पाऊस कोसळतोय. बहुतांश धरणांमधील पाणी पातळीत वाढ झाली आहे. बाभुळगाव तालुक्यातील बेंबळा प्रकल्पात पाणी पातळीत वाढ झालेली आहे. प्रकल्पाचे दहा दरवाजे उघडण्यात आले. तर जिल्ह्यात शनिवार सायंकाळपासून पावसाने सर्वत्र हजेरी लावली आहे. अनेक भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. बाभुळगाव तालुक्यातील खडक सावंगी जवळील बेंबळा धरणाच्या मागील बाजूस दमदार पावसाने हजेरी लावल्याने पाणी पातळीत वाढ झालेली आहे. निर्धारित केलेल्या क्षमतेपेक्षा पाण्याची पातळी आणखी वाढू नये याची दक्षता म्हणून बेंबळा जलसिंचन प्रकल्प विभागाने सकाळी धरणाचे दहा दरवाजे उघडले आहेत. यापूर्वीही धरणाचे सहा दरवाजे उघडण्यात आल्याने आता एकूण दहा दरवाजे पन्नास सेंटीमीटरने उघडून प्रति सेकंद दोनशे अठ्ठ्याऐंशी घनमीटर वरून चारशे ऐंशी घनमीटर पाण्याचा विसर्ग बेंबळा नदीपात्रात सुरू आहे. तर यवतमाळसह अनेक जिल्ह्यात पावसाचा जोर वाढल्याचं पाहायला मिळत आहे. हवामान विभागाने तसा इशारा दिला होता आणि हवामान विभागाच्या इशाऱ्याप्रमाणेच आता राज्यात अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावल्याचं पाहायला मिळालेलं आहे. मात्र आता पाणी पातळीत वाढ झाल्याने दक्षता म्हणून आता प्रशासनाने ही खबरदारी घेतलेली आहे. यवतमाळमध्ये मुसळधार पाऊस बरसला. बेंबळा धरणाचे दहा दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. आपण ही दृश्य पाहतोय यवतमाळमधली. यवतमाळमध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. तर गेल्या दोन दिवसांपासून सर्वत्र जोरदार पाऊस कोसळतोय. बहुतांश धरणांमधील पाणी पातळीत वाढ झालेली आहे. बाभुळगाव तालुक्यातील बेंबळा प्रकल्पात पाणी पातळी वाढ झाल्याने प्रकल्पाचे दहा दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. प्रशासनाकडून सतर्कता बाळगली जाते.
तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रवीण खंदारे. प्रवीण, या संदर्भातला अधिकचा तपशील.
आणि सुरू आहे. या.
प्रवीण, तुमचा आवाज नीट येत नाहीये. तर काही तांत्रिक अडचणीमुळे प्रवीणचा संपर्क तुटलेला आहे. नांदेडमधली दृश्य पाहतोय आपण. नांदेडमध्ये मुसळधार पाऊस बरसलेला आहे. राज्यात अनेक ठिकाणी अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली होती आणि हवामान विभागाच्या अंदाजानुसार मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. मुसळधार पावसामुळे आधीही अनेक शेती पिकांचं नुकसान झालं होतं, जनजीवन विस्कळीत झालं होतं, अनेक जणांच्या घरात पाणी शिरलं होतं. आता पुन्हा एकदा राज्यात अनेक जिल्ह्यात पावसानं हजेरी लावली आहे. नांदेडमधली ही दृश्य आपण पाहतोय, यवतमाळची दृश्य पाहतोय. नांदेडमध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे. तर यवतमाळमध्ये बेंबळा धरणाचे दहा दरवाजे उघडण्यात आले आहेत. यवतमाळ जिल्ह्यात गेल्या अनेक दिवसांपासून म्हणजेच दोन दिवसांपासून सर्वत्र जोरदार पाऊस कोसळतोय आणि बहुतांश धरणांमधील पाणी पातळीत वाढ झालेली आहे. बाबुळगाव तालुक्यातील बेंबळा प्रकल्पात पाणी पातळीत वाढ झाल्याने या प्रकल्पाचे दहा दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. मुसळधार पाऊस बरसला की धरणाच्या पाणी पातळीत वाढ होते, त्यानंतर मग घनफूटने विसर्ग करण्यात येतो. अनेक घनफूटने विसर्ग नदीपात्रात करण्यात येतो. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा यावेळी प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे आणि यावेळी प्रशासनाकडून ती खबरदारी घेण्यात आलेली आहे. एकीकडे आपण नांदेडची दृश्य पाहतोय तर दुसरीकडे यवतमाळची दृश्य पाहतोय. नांदेडमध्ये आणि यवतमाळमध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे आणि धरणाच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे. सतर्कता बाळगण्यात आलेली आहे प्रशासनाकडून. प्रशासनाच्या वतीने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर याआधीही मुसळधार पावसाने राज्यात हजेरी लावली होती. अनेक जणांचे संसार उद्ध्वस्त झाले होते, जनजीवन विस्कळीत झालं होतं, घरात पाणी शिरलं होतं, शेती पिकांचं नुकसान झालेलं होतं, शेतकरी त्यामुळे संकटात सापडला होता. आणि पुन्हा एकदा विश्रांतीनंतर नांदेडमध्ये, यवतमाळमध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे आणि मुसळधार पावसामुळे आता प्रशासन सुद्धा सतर्क झालेलं आहे. धरणाचे दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. दहा दरवाजे धरणाचे यवतमाळमध्ये उघडण्यात आलेले आहेत. बेंबळा धरणाचे दहा दरवाजे उघडण्यात आले. तर याच पार्श्वभूमीवर जिल्ह्यात दोन दिवसांपासून सर्वत्र जोरदार पाऊस कोसळतो आणि याच पार्श्वभूमीवर प्रशासनही अलर्ट झालेलं आहे.
कोणताही नागरिकांना त्रास होऊ नये याची खबरदारी प्रशासनाकडून घेण्यात आलेली आहे. बहुतांश धरणांमधील पाणी पातळीत या पावसामुळे वाढ झाली आहे. बाभुळगाव तालुक्यातील बेंबळा प्रकल्पात पाणी पातळीत वाढ झाली आहे. प्रकल्पाचे दहा दरवाजे उघडण्यात आले. तर जिल्ह्यात शनिवारी सायंकाळपासूनच पावसाने हजेरी लावलेली आहे. अनेक भागात मुसळधार पाऊस होतोय. बाभुळगाव तालुक्यातील खडक सावंगी जवळील बेंबळा धरणाच्या मागील बाजूस दमदार पावसानं हजेरी लावली आहे. धरणाची पाणी पातळी वाढलेली पाहायला मिळतेय. तर यवतमाळमध्ये पा-, पाऊस सुरूच आहे, मात्र नांदेडमध्ये सुद्धा जोरदार पावसानं हजेरी लावलेली आहे. निर्धारित केलेल्या क्षमतेपेक्षा जास्त जेव्हा धरणात पाणीसाठा जमा होतो, पाणी पातळीत वाढ होते, तेव्हा यातून विसर्ग नदीपात्रात केला जातोय आणि दुसरीकडे नदीपात्रात नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आलेला आहे. तितकी सतर्कता प्रशासनानं बाळगलेली आहे आणि जेव्हा मुसळधार पाऊस बरसतो तेव्हा जनजीवनही विस्कळीत होतं. अनेक जणांच्या घरात पाणी शिरतं, नुकसान होतं, संसार उपयोगी वस्तूंचं नुकसान होतं, कारण त्या पाण्याखाली गेलेल्या असतात. त्यामुळे प्रशासनाकडून तेवढी सतर्कता बाळगण्यात आलेली आहे. त्याचबरोबर शेती पिकांचंही नुकसान झालेलं आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे. श्रीधर, तिथली काय परिस्थिती आहे?
नक्कीच हिंगोली जिल्ह्याभरामध्ये पावसाचा हाहाकार झालेला आहे आणि शहरात अनेक ठिकाणी घरात देखील पाणी शिरले आहे. पालिका प्रशासनाकडून दोनशे पेक्षा अधिक नागरिकांचे स्थलांतर देखील करण्यात आलेले आहेत. हिंगोली जिल्हाभरामध्ये मागील चोवीस तासापासून पावसाचा हाहाकार सुरू झाला असून शहरातील सकल भागामध्ये देखील या ठिकाणी पाणी शिरल्याने दोनशे पेक्षा अधिक नागरिकांचे स्थलांतर देखील करण्यात आलेले आहे. पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाकडून या पाण्याचे देखील या ठिकाणी पाहणी करण्यात येत आहे आणि अनेक ठिकाणी जे आहे ते पथकही रवाना करण्यात आलेले आहेत.
जी
त्याच पाठोपाठ हिंगोलीच्या वसमत शहरा नजीक असलेले जे काही विरेगाव असेल, चोंडी आंबा असेल, या गावांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालाय आणि यामध्ये अनेक पिकांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झाल्याचे या ठिकाणी दिसत आहे.
जी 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 श्रीधर श्रीधर सव्वीस गावांचा संपर्क तुटल्याची माहिती समोर येते.
प्रज्ञा,
प्रशासनाकडून काय खबरदारी घेण्यात आली आहे?
नक्कीच प्रशासनाकडून या ठिकाणी अनेक पथकांची देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत आणि अनेक जे ग्रामस्थ आहेत त्यांना या ठिकाणी दोनशे पेक्षा अधिक नागरिकांना देखील प्रशासनानं स्थलांतरित केलेलं आहे आणि बऱ्याच गावाचा देखील हिंगोली जिल्ह्यातल्या अनेक गावाचा देखील या ठिकाणी संपर्क तुटलेला आहे.
जी
आता प्रशासन सज्ज झालेलं आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद श्रीधर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आपण एकीकडे हिंगोली, यवतमाळ आणि इथले दृश्य आपण पाहतोय. खरं तर मोठ्या प्रमाणात पावसानं हजेरी लावलेली आहे.